नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर माघी वारीनिमित्त भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण या बाजारामधील जातिवंत काजळी खिलार वळूबैल याबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोरील घंटा बटन दाबा. काय सांगतो या वळूबैलाची किंमत?
हे विकाय नाही आणला, प्रदर्शनला आणला.
बरं, खास प्रश्न आणलेला आहे.
निवडून हां खास.
पण याची जर विकायची किंमत, विक्री करायची किंमत म्हणाल तर अंदाज किती होईल किंमत?
विकायचाच नाही, किंमतच करायची नाही.
किंमतच करायची नाही. बरं, वळूबैल दाताला कसा आहे हा?
आदत आहे अजून.
आदत आहे. किती महिन्याचा वासूर आहे?
वीस महिने.
वीस महिने. मग ह्याला आता गाय भरण्यासाठी अजून किती दिवसांनी चालू करायचं आहे?
चालू केला आहे, चालू केला.
चालू केलेलं आहे. बरं, आदत काजळी खिल्लार वळूबैल आहे. किती महिन्याचा आहे?
वीस महिन्याचं.
वीस महिन्याचं टोटल. याला गाय भरण्यासाठी किती तुमचा दर दर किती असतो काय?
दीड दीड हजार.
दीड हजार रुपये. आणि जर त्यांच्या घरी जाऊन भरायचं म्हणाल तर ते नाही, डायरेक्ट ते त्यांनी गाय तुमच्या घरी घेऊन यायचं.
नाही, तस ते नाही आपण घरी. हां, घरी. हां, हो, बरं, चल चल.
तुझं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांग.
कृष्णा नितीन घंटे, राहणार पंढरपूर, इसबावे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी चव्वेचाळीस तेवीस.
अठ्ठ्याण्णव बावीस.
अठ्ठ्याऐंशी चव्वेचाळीस तेवीस.
मित्रांनो, आदतमधला हा वीस महिन्याचा काजळी खिल्लार वळूबैल आहे. जर आपल्याकडे जर खिलार गाय असतील तर हे नक्कीच तुमची गाय भरून देतील. आणि तुम्ही क्वालिटी जर म्हणाल तर याची आजपर्यंत जी पैदास झालेली आहे का अजून? नाही झाले.
नाही नाही, आत्ता चालू केलं.
आता भरायला चालू केलं.
हां, दोन गाय झाल्यात.
अच्छा, आताचे दोन गाय भरलेले आहेत. नमस्कार मामा, आपलं नाव?
नमस्कार. रामचंद्र नाथा जाधव, मुक्काम पोस्ट सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर.
बरं, आता तुम्ही ही जी दोन वळूबैल आणलेत ती विकायला आणलेत का?
हं. विकायसाठी नाही आणली, ह्याला परदेशासाठी आणली ती.
परदेशासाठी.
बरं, तुम्ही हा जो लहान खोंड पकडला हा आदत मधला आहे.
हां, आदत मधला.
किती महिन्याचा आहे?
स सोळा महिन्याचा.
सोळा महिन्याचा आहे.
हं.
बरं, आता ही ह्याची पैदास म्हणजे गाय आहे तुमच्याकडं?
नाही, दात लावल्यावर पैदास होणार.
हाय. नाही नाही नाही, हे जे म्हणजे कसं आहे, पांढरा काजळा खिलार हे जे आय आहे, आय आपल्याकडं आहे.
हां, गाय तुमच्याकडे आहे.
हां,
बरं, हा बैल दाताला कसा आहे?
बरोबर त्यांच्यावर
हा बैल दाताला सहा दाते आहे.
सात ते आहे.
हां,
त्याचे नंबर कुठे आलेत का आजपर्यंत?
आलं ते की.
झाले ते.
कुठून नंबर काढले त्यांना?
विट्याला आलाय पहिला, पुसेगावला पहिला आलाय, कोल्हापूरला पहिला आलाय, हे शिर्डीत हिंदी केसरी झालेला आहे.
बरं, आता तुम्ही या ओळखून गाय भरवता का?
होय, बरोबर तुम्ही.
गाय भरवायचं चालू आहे.
हां, चालेल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामचंद्र नाथा जाधव, मुक्काम पोस्ट सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर, मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न अकरा सत्त्याण्णव अठ्ठावीस.
मित्रांनो, जातीवंत काजळी सहा दाती वळूबल आहे. तुमच्याकडे जर जातीवंत गाय भराय असतील तर यांना एक वेळ अवश्य संपर्क करा. हा सोळा महिन्याचा वळूबल आहे मित्रांनो, क्वालिटी बसल. ह्या बैलाची पायदास आहे का कसं आहे? दुसऱ्या बैलाची पायदास आहे. काय म्हणताय बैलाचं वैशिष्ट्य काय?
हा आहे साहेबराव बैल. ह्या बैलाचं वैशिष्ट्य, हा दोन्ही कॅटेगरीत बैल जातो. हा कोसे गटात बी जातो आणि काजळी खिलारमध्ये बी जातो. ह्याचं शरीराकडे पाहिलं तर कोसा आहे आणि पुढून बघितलं तर काजळी आहे. अशा कॅटेगरीला दुहेरीच बैल हा पहिला आहे. कोसा म्हणजे असा कोसा येत नाही, तरी दोन्ही गटात बैल जातो. आणि हा बैलानं पहिल्यांदा स्टार्टला कोल्हापूरला गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला चॅम्पियन झालेला आहे. त्याच्यानंतर काल पुसेगावला हिंद केसरी झाला, सोलापूर गटातून प्रथम आहे, विट्यात गटातून प्रथम आलेला आहे.
दाताला कसं आहे आता?
दाताला आता जुळला आहे, आत्ताच चालू आहे.
बरं, ह्याची विकायची किंमत म्हणा जर किती होईल किंमत?
विकायची जर म्हणलं तर साडेचार पाच लाखाला आत्ता जाऊ शकतो तो.
बरं, तुम्ही पण ह्याची विक्री क- विकणार नाही.
विक्री नाही करत, नाही करणार आपण.
याच्यापासून गाय वगैरे भरता का?
गाय रोज बेडिंग चालूच आहे आपलं.
मग त्या होणार जे काय पाहिजे असेल ते कसे आहे?
एक नंबर पैदाशी आहे सगळी.
बरं, ह्यासारखी जातीवंत होती.
जातीवंत जातीवंत एकदम कॅटेगरी वासर तयार होतात.
आपण आपलाच आहे.
हा हा आहे सोन्या, हा आहे सोन्या, ओरिजिनल काजळी खिलार म्हणायचं याला, कुठलाही बाटा नाही आणि ॲक्टिव्ह सगळं, कातीव कोरीव सगळी घडण, ह्याला काही गाडवायचं नाही, सगळं त्याच्या अवघड आहे. हे जे ओरिजिनल गणपतीसारखे नाजूक डोळे, नागपुडे काळी, शिंगाचा आकार तलवारीसारखी शिंग, अवघड जाग्याची सुद्धा बाजू अर्धी काळी, आणि ह्याची वैशिष्ट्य म्हणजे जीभसुद्धा ह्याची काळी आहे. आणि ह्यानं काल महेशदादा लांडगे पिंपरी पिंपरी चिंचवडला पुण्यामध्ये हिंद केसरी झालेला आहे, तो बी ही म्हणणं मोटरसायकल एच एफ डिलक्स गाडी आणलेली आहे. त्याच्यानंतर सोलापुरात एकावन्न हजार ट्रॉफी आणलेली, तिथे बी चॅम्पियन झालेला आहे आणि पुसेगावात गटातून प्रथम आलेला आहे. आणि ह्याचे वैशिष्ट्य म्हणजे जरा पुढे ये पुढे, ह्याची जीभसुद्धा काळी आहे. हे दाताला ही आता सायदाती झालेला आहे, सायदाती झालेला.
दाताला कसं आहे पहिला आता? साधीच झालेलं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणपत तुकाराम खपाले, मुक्काम पोस्ट रोपळे, तालुका पंढरपूर, मोबाईल नंबर श अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो सात एकेचाळीस एकोणसत्तर, रोपळे.
दाताला किती?
साधा ते किती जोडलेलं आहे.
ती जुळा जात जुळा
मित्रांनो, सोन्या नावाचा हा वळूबैल आहे, दाताला सहा दाते आहे, जातीवंत काजळी खिलार वळूबैल आहे.
कुठं तर आहे.
हा वाजवा. हा
हॅलो. हां,
किती महिन्याचं वळूबैल आहे? दात लावलाय का?
हे नाही अजून, आजच आहे.
किती महिन्याचा आहे?
दोन वर्षाचा, दोन वर्षाचा.
दोन वर्ष वयाचा आहे.
हां, दोन वर्ष व्हायले.
त्याला गाय बनवायची चालू केलाय का?
हां, गाय भरवायला अजून नाही चालू केला, नाही अजून.
चालू केलं नाही अजून. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
नाव परमेश्वर धर्मा गायकवाड,
गाव,
गाव आंबे.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, मोबाईल नंबर मोबाईलही नाही माझ्याकडे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट
ते सांगतो भाई द्या.
हां,
सत्त्याण्णव सहासष्ट अडुसष्ट बेचाळीस पंचेचाळीस.
सावकाश.
सत्त्याण्णव सहासष्ट अडुसष्ट बेचाळीस पंचेचाळीस.
नाव काय आहे?
बाजी.
बाजा.
धरून धरून नंबर आहे सोबत, धरून नंबर. काय म्हणता काजळी खिलार खोंडाची किंमत?
खोंडाची किंमत पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये. दाताला कसं आहे?
दाताला दोन दात लावले.
दोन दात लावले आता.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अनिल पांडुरंग देशमुख, गाव मोहोळ, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याहत्तर छत्तीस अकरा. फोन जर तीस हजाराला घेतलं तर घरपोच शंभर किलोमीटरच्या आत पिकअप जाणार, स्वतःची गाडी. काय शंभर किलोमीटरचं जर मोहरा असलं तर त्याचं भाडं लागणार. स्वतःची पिकअप आहे. गाडी पोच करायला गाडीचा फोटो काढून टाका.
मित्रांनो, यांच्या स्वतःचं पिकअप आहे. जर तुम्ही तीस हजार रुपयाला हे खोंड खरेदी केलं तर शंभर किलोमीटरच्या, गाव कोणतं आपल्या?
तीस हजारात शंभर
मोहोळ. मोहोळपासून शंभर किलोमीटर अंतरामध्ये फ्री डिलिव्हरी. डिलिव्हरी कोणताही तुम्हाला चार्ज घेणार नाही त्यांनी.
थोडं जर लागलं तर एक्स्ट्रा भाडं घेणार.
प्युअर काजळी खिल्लार वळू बैल आहे.
प्युअर काजळी केलं.
दाताला कसा आहे?
दाताला आता पाचवा दात पाडलाय.
सहा दात झाला आहे.
हा, सहा दात झाला.
काय म्हणता किंमत याची?
किंमत ते दीड लाख रुपये सांगतोय.
दीड लाख रुपये.
हां.
याचा वापर कुठे कुठे केला तुम्ही?
वापर ब्रिडिंगसाठी.
खास गाय भरण्यासाठी केलेला आहे.
हा, ब्रिडिंगसाठी.
बरं, ह्याची ह्याच्यापासून होणारी जी फायदा आहे ती कशी आहे?
एक नंबर होणार त्यापासून पैदास.
बरं, उंच देखणा एकदम, वशिंड्याला चांगला आहे, पूर्णपणे काजळी खिलार वळू बैल आहे.
हां. एक नंबर कुठ. हा. काजळी खिलार. हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संभाजी बंडा शिंदे, राहणार मुंडेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
नव्याण्णव बावीस त्र्याण्णव एक्क्याऐंशी डबल झिरो.
खोंडाची किंमत आहे
या खोंडाची किंमत एक लाख रुपये.
एक लाख रुपये. दाताला कसं आहे?
दाताला दहा महिन्याचा खोंड आहे.
बरं, अजून आदंतमध्ये एकदम अं, तरुण आहे एकदम.
हो, लहान आहे. हां.
याचा वापर तुम्ही कुठं करणार आहे काय?
याचा गाई भरवण्यासाठी.
खास वळू वापर करणार आहे याचा.
हो हो हो.
त्याची काय म्हणता किंमत?
याची दीड लाख रुपये.
बरं, दाताला?
दात नाही, हे अठरा महिन्याचा आहे.
बरं, ह्या पण आदंतमधला आहे.
हो, आदंतमधला.
याचा वापर वळू म्हणून करणार आहेत.
हो, रेससाठी किंवा वळू म्हणून दोन्ही ठिकाणी चालणार.
जोड्या का वेगवेगळ्या आहेत?
वेगळा वेगळा.
बरं, या समोरचा बैल आहे, याची काय म्हणता किंमत?
त्याचे तीन लाख रुपये.
बरं, दाताला?
दाताला हो चौसा आहे.
चौसा झालेला आहे.
हां, एक गोटू त्याला उभा करायला व्यवस्थित. दाताला चौसा आहे, तो शिदापूर खाणीचा आहे.
दाताला चौसा आहे.
चौसा आहे, शिदापूर खाणीचा आहे. रेससाठी एकदम कडक जात आहे ते.
बरं, आणि वळवळ वापर करू शकतो आपण.
हो हो हो, एक नंबर.
बरं, या बैलाच काय सांगताय?
त्या बैलाची पण दीड लाख रुपये.
बरं, दाताला?
तो एकोणीस महिन्याचा आदतच आहे.
हा पण आदंतमधला आहे.
हो हो हो.
तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर.
माझं नाव राहुल तानाजी कोकाटे, राहणार तांबोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं, तुमच्याकडं खास वळू बैल टॉप कॅटेगरीमधली जे काही वासरं, बैल, खोंड आहेत तुमच्याकडे मिळतात.
हो. हो हो हो, अवश्य मॅम.